बातमी ठाण्यातून आहे. सलग दुसऱ्या दिवशी ठाणे शहरात वाहतूक कोंडी झालेली आहे. घोडबंदरवरून ठाणे गाठायला तब्बल 3 तास लागतायत. ठाण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अभूतपूर्व वाहतूक कोंडी आहे. माजिवडा घोडबंदर रोडवरून ठाणे शहराच्या दिशेनं तुफान वाहतूक कोंडी झाली आहे. अवजड वाहतूक आणि मेट्रोच्या कामांचं अयोग्य नियोजन यामुळे वाहतूक कोंडी झाल्याची माहिती आहे. आणि त्यातच काही छोटी वाहनं, लहान वाहनं बंद पडली आहेत आणि उलट्या दिशेनं येणाऱ्या गाड्यांमुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. मेट्रोच्या कामांमुळे पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्यामुळे वाहनं अडकल्याची माहिती आहे. अवजड वाहनांमुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक अवजड वाहनं या वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडली आहेत आणि हा सलग दुसरा दिवस आहे ज्या दिवशी ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडीचा सामना इथल्या प्रवाशांना करावा लागतोय. घोडबंदर रोडवरून ठाणे गाठायला तब्बल 3 तासांचा वेळ लागतोय. मनोज वाजपेयी आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. तर मनोज, सध्या वाहतूक कोंडीचं काय चित्र आहे आणि वाहतूक कोंडी होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
प्रज्ञा, ठाणे शहरामध्ये गेले 2 दिवस सातत्याने अशा प्रकारची वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो घोडबंदरहून ठाण्याकडे येताना करावा लागतोय. याचं मुख्य कारण आहे की जे अवजड वाहतूक आहे जे नाशिकच्या दिशेने येतं ते ठाणे शहरातून नितीन कंपनी मार्गे खालना वळून ते पुन्हा घोडबंदर मार्गे किंवा नाशिक मार्गे नेलं जातं. त्यामुळे वाहतूक कोंडीचा मोठा परिणाम एक तर ते आहे. त्यानंतर अतिशय वेगात जे आहे ते मेट्रोचं काम घोडबंदर रोडला सुरू आहे.
हम्म
मात्र कुठल्याही प्रकारचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी नाही आहे.
हम्म
आज जर मेट्रोचं काम सुरू असतं त्यावेळेला यांना पर्यायी मार्ग देणं बंधनकारक असतं, मात्र कुठल्याही प्रकारचं पर्यायी मार्ग हे देत नाही आणि वाहतूक कोंडी जी आहे ती तिथपर्यंत गेल्यानंतर माहिती पडतं की हा पुढचा रस्ता बंद आहे.
हम्म
त्यामुळे गेली 2 दिवस घोडबंदरहून ठाणेकडे यायला 2-2 3-3 तासाचा वेळ जो आहे तो लागतोय. काल तर अशी बाब होती की शाळकरी मुलं आणि कॉलेजची मुलं जी आहेत त्यांना कॉलेज आणि शाळा बुडवावी लागली, कारण त्यांना पोहोचायला 1-1 2-2 वाजले. सकाळी 10 वाजता निघालेले जे विद्यार्थी होते त्यांना ठाणे स्टेशनला पोहोचायला 1 वाजला.
हम्म
त्यामुळे त्यांना कॉलेज आणि शाळा जी आहे ती बंद करावी लागली, सुट्टी घ्यावी लागली. तर याचं कुठेतरी योग्य नियोजन करणं गरजेचं आहे.
हम्म
त्यामुळे यावर वाहतूक कोंडी नियमन करण्यासाठी काहीतरी जे आहे ते तज्ज्ञांचा सल्ला घेणं मला वाटतं गरजेचं आहे. प्रज्ञा.
बरोबर आहे. सलग दुसरा दिवस आहे आणि अशा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय, त्यामुळे यावरती तोडगा निघणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण का विविध घटकांना या वाहतूक कोंडीचा त्रास होतो. मनोज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.